डॉक्टर प्रमोद अंबादासराव पवार लिखित कॅमेरून, मध्य दक्षिण आफ्रिका येथे प्रकाशित थिअरी ऑफ इंटरप्रिटेशन्स या मूळ पाठ्यपुस्तकाचे अनावरण प्राध्यापक हमीद खान, प्राध्यापक मुस्तजीब खान, प्राध्यापक मेहरुनिसा पठाण व प्राध्यापक आनंद उबाळे, इंग्रजी विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर येथे 26 डिसेंबर मंगळवारी संपन्न झाले. डॉक्टर प्रमोद पवार हे IQAC हे संचालक आणि सोयगाव येथील संत ज्ञानेश्वर महाविद्यालयात इंग्रजीचे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. ते एपिटोम जर्नल्सचे मुख्य संपादक आहेत. त्यांनी 35 पुस्तके संपादित केली व 16 पुस्तके लिहिली आहेत. त्यांची पुस्तके महाविद्यालये व विद्यापीठांमधील VG आणि PG अभ्यासक्रमांसाठी विहित केलेली आहेत. त्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झालेली पुस्तके सर्व व्यापकता, Dazzling Dews on the Leaf, Trans Deconstruction, Theory on Monism आणि नव्याने प्रकाशित झालेल्या थिअरी ऑफ इंटरप्रिटेशन्स या पुस्तकांनी साहित्यिक, समीक्षकांचे, अभ्यासकांचे लक्ष वेधून घेतले. ते अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांचे मानकरी आहेत. त्यांची आगामी कादंबरी UK प्रेसमध्ये आहे. आपल्या यशाचे श्रेय ते कैलासवासी रवींद्र किंभुणे, कैलासवासी मेवेल फर्नांडिस, प्राध्यापक काशीनाथ रणवीर, प्राध्यापक सतीश देशपांडे यांना देतात. त्यांचे अजिंठा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रंगनाथ काळे, सचिव प्रकाश काळे, प्राचार्य शिरीष पवार, डॉक्टर RK Barote, doctor Deepak Pardhe, doctor Prasad Pawar यांनी कौतुक केले. त्यांच्या या शैक्षणिक कामगिरीबद्दल शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यांचे कौतुक केले व अभिनंदन केले.